उत्तर पुणे जिल्ह्यात पावसानं अक्षरशः थैमान मांडलेलं आहे. कांदा पीक यामुळे सडून गेलेलं आहे. शेतकऱ्यांचा संताप अनावर झालेला आहे. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे कांदा पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. आंबेगाव तालुक्यातील पोंदेवाडी इथं सुद्धा निलेश पडवळ या शेतकऱ्यानं वखारीत साठवणीसाठी ठेवलेला 125 कांद्याच्या पिशव्या या अक्षरशः या पावसामुळे सडून गेल्या आहेत. आपण पाहतोय कशा प्रकारे काढून ठेवलेल्या वाळवणीला साठवणीला ठेवलेल्या या कांद्याचं कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे. सगळा कांदा सडून गेला आहे आणि शेतकऱ्यानं या कांद्याचं पीक घेण्यासाठी केलेली सगळी मेहनत अक्षरशः पाण्यात गेली आहे. अमोल दरेकर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. या सगळ्या संदर्भातला आढावा अमोल दरेकर यांनी घेतलेला आहे. आमच्या प्रतिनिधींनी पाहूया.
राज्यात मान्सून दाखल होत असताना या ठिकाणी अवकाळी पावसानं खरं तर उत्तर पुणे जिल्ह्याला झोडपलेला आणि याच अवकाळी पावसामुळे खरं तर शेतकऱ्यांच्या अतोनात हाल होत आहेत. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकताय की काढून टाकलेला कांदा खरं तर हा शेतातच पावसात भिजलेला आहे आणि या पावसात भिजलेल्या कांद्याच्या अक्षरशः तळ्याचं स्वरूप प्राप्त केलेलं आहे आणि हा कांदा खरं तर आता सडून दुर्गंधी येऊ लागलेली आहे. या कांद्यामुळं शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि खूप मोठ्या मेहनतीनं कष्टानं काळ्या आईच्या पोटामध्ये पिकवलेला हा कांदा खरं तर याच मातीमध्ये आता सडून नाशवंत होताना पाहतोय. अक्षरशः खूप मेहनतीनं पिकवलेलं हे पीक खरं तर येत्या काळामध्ये काही 4 रुपये झाले असते, परंतु या शेतकऱ्यांचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आपल्यासोबत काही शेतकरी आहे, काय सांगाल, काय परिस्थिती आणि कांदा खरं तर बखारीमध्ये या ठिकाणी टाकण्यापूर्वीच हा कांदा भिजलेला आहे.
नमस्कार. खरं तर 3 महिन्यापूर्वी माझ्या 1 एकर शेतामध्ये मी कांद्याची लागवड केली होती. साधारण 70 ते 80 हजार रुपये एकरी खर्च केला होता. कांदा काढून आता नुकताच वखारी स्टॉक करायचा होता, परंतु अवकाळी पावसाने खऱ्या अर्थानं संपूर्ण या परिसराला झोडपलं. आपण पाहू शकता जवळपास 150 ते 125 पिशवी कांदा आता इथं स्टॉक करायचा होता, पण अचानक आलेल्या पावसाने तो स्टॉक न करता आल्यामुळे आता पाहू आपण इथं सगळं पाण्याच्या कांद्याच्या बाजूला सगळं तळच असलेलं आहे. खरं तर मायबाप सरकार नेहमी म्हणत असतं की आम्ही बळीराजाच्या पाठीमागे उभे राहू. सरकार नेहमी पंचनामे करत असतं. अपेक्षा असते आम्हाला साधारण झालेला खर्च 1.25 ते 1.5 लाख रुपये झाले खर्च असतो तो आम्हाला मिळावा.
या अवकाळी पावसानं या शेतकऱ्यांचं खरं तर आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि वर्षभराच्या स्वप्नांवरती अक्षरशः पाणी फेरल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अमोल दरेकर, आंबेगाव, पुणे.